आपल्याला भारतीय लष्कराबद्दल, त्यांच्या कामाबद्दल बरीचशी माहिती असते, पण तुम्ही Territorial Armyबद्दल कधी ऐकलंय का? तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण याचबद्दल माहिती घेणार आहोत. Territorial Army म्हणजे काय, त्यामध्ये कोणाचा समावेश होतो, त्यांचं काम काय, हे सर्व आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी तेजश्री आणि प्रेरणासागर शब्दांचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर भारतीय लष्कर हे भारताच्या सुरक्षेसाठी पूर्ण वेळ काम करणारे सैन्य असते, ज्यांना युद्धासाठी किंवा इतर संकटांसाठी कठोर प्रशिक्षण देऊन तयार केलं जातं. पण Territorial Army आणि भारतीय लष्करामध्ये फरक आहे. Territorial Army जिथे देशातील सामान्य नागरिक जे आपल्या इतर कोणत्याही नोकरी किंवा बिझनेसबरोबरच देशसेवेतही सहभागी होऊ शकतात. हे लोक तेव्हा सक्रिय केले जातात जेव्हा युद्धाची परिस्थिती किंवा नैसर्गिक आपत्ती किंवा देशांतर्गतच सुरक्षिततेचा धोका निर्माण झालेला असेल तेव्हा. या Territorial Army संकल्पनेअंतर्गत लोकांना दरवर्षी काही वीक किंवा महिन्यांचं आर्मी ट्रेनिंग दिलं जातं, जे रेग्युलर आर्मीच्या तुलनेत थोडं कमी कठोर असतं. सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये पी एम नरेंद्र मोदी यांनी या आर्मीस सक्रिय होण्याचा आदेश दिला आहे. Territorial Armyच्या सैन्याची तैनात दक्षिण, पूर्व, पश्चिम, उत्तर कमान, मध्य कमान, दक्षिणी पश्चिमी कमान, अंदमान निकोबार कमान आणि लष्करी प्रशिक्षण कमान येथील सैन्यात केली गेलेली आहे. भारताचे काही फेमस लोक जे या Territorial Armyचा भाग आहेत ते आहेत नाना पाटेकर, सचिन तेंडुलकर, कपिल देव, एम एस धोनी, अभिनव बिंद्रा, मिल्खा सिंग आणि अजून असे बरेच जण आहेत. तुमच्यापैकी कोणाला Territorial Armyमध्ये भरती व्हायची इच्छा आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.